तर बेटा याच्यामधला प्रश्न पहिला आहे, चौकोन एम ओ आर ई मध्ये लेंथ ऑफ एम ओ बरोबर आहे पाच दशांश चिन्ह आठ semi, length of O R बरोबर चार दशांश चिन्ह चार सेमी, मापकोन एम बरोबर आहे अठ्ठावन्न अंश आणि मापकोन ओ बरोबर आहे एकशे पाच अंश आणि मापकोन आर बरोबर नव्वद अंश. म्हणजेच या कोनामध्ये, या चौकोनामध्ये दोन बाजू दिल्यात आणि त्या दोन बाजूंमध्ये तीन कोन दिल्यात, म्हणजे दोन बाजू आणि तीन कोन. ह्या दोन बाजू कशा आहेत बेटा? लगतच्या आहेत. हे लगतच्या आहेत कसं कळालं? कारण एम ओ आहे आणि लगेच ओ आर आहे, म्हणजेच ओ पासून आर कडे बिंदू गेलेला आहे, ओ पासून आर कडे रेषाखंड गेलेला आहे. मग आपण काय करायचं, एक तर एम ओ काढू शकतो किंवा ओ आर काढू शकतो. खाली आपण आपण काय करायचं, length of O M O काढून घेऊयात. पाच दशांश चिन्ह आठ सेमीचा लेंथ ऑफ एम ओ काढून घ्यायचा. तर याचं माप एम ओ काढलेला आहे बेटा आपण आणि याचं माप लिहिलं पाच दशांश चिन्ह आठ सेमी. मुलांनो, या ठिकाणी आपण एक कच्ची आकृती काढून नंतर चौकोनाची पक्की आकृती काढू शकतो, परंतु जर आपल्याला परिपूर्णपणे काढता येत असेल तर सरळ सुद्धा आपण काढू शकतो. मग आता इथं आपण सरळ चौकोन काढत आहोत. पाच दशांश चिन्ह आठ सेमीचा माप लेंथ ऑफ एम ओ काढला. मग आता लेंथ ऑफ ओ आर म्हणजे ओ पासून आर चार दशांश चिन्ह चार सेंटीमीटरचा आपण सरळ काढू शकतो का? तर काढू शकत नाही, कारण ओ पासून आर कोणीकडे घ्यायचा, इकडे घ्यायचा, इकडे घ्यायचा, इकडे घ्यायचा, कोणीकडे घ्यायचा ते आपल्याला कळणार नाही. मग हे कशा आधारे काढायचं? मग मापकोन ओ एकशे पाच अंश सांगितलेला आहे बेटा. मग ओ पासून ओ बिंदूवर कोन मापक ठेवून एकशे पाच अंशाचा आपणास या ठिकाणी कोन काढायचा आहे मुलांनो. मग एकशे पाच अंशाचा कोन कुठे आहे बेटा बघा, हे कोन मापक बरोबर आपल्या खालच्या रेषेवर ठेवायचं कोन मापकाची तळरेघ आणि केंद्रबिंदू कोन मापकाचा बरोबर ठेवायचा आपल्या ओ बिंदूवर. आणि एकशे पाच इकडं आहे समजा शून्य, इकडच्या शून्यच्या खाली आपल्या कोन मापकाच्या शून्यचा जो आहे या शून्यच्या खाली आपली रेष आहे, म्हणून या शून्यापासून मोजायला सुरुवात करायचं, इकडच्या शून्यापासून मोजण्यास सुरुवात करायची नाही बेटा, कारण आपली जी रेष आहे ती या शून्याच्या खाली आहे. मग शून्य दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर, शंभरच्या पुढे एकशे पाच हे इथं आहे बेटा मापकोन ओ. मग इथं एक बिंदू स्थापित करायचा, या बिंदूला आणि ओ बिंदूला नंतर काय करायचं, जोडून घ्यायचं. म्हणजे इथं एक काय करायचं बेटा, किरण काढायचा असा मोठा. म्हणजे आपलं हे जे माप आहे लेंथ ऑफ ओ आर जे आहे, हे ओ आर आपण कुठेही काढू शकतो याच्यामध्ये. म्हणजेच याचे माप किती आहे, चार दशांश चिन्ह चार, चार दशांश चिन्ह चारचं कंपास मध्ये अंतर घेऊन आपण इकडं एक चाप मारू शकतो बेटा. मग आपण काय करायचं, कंपास मध्ये अंतर घ्यायचं चार दशांश चिन्ह चार सेंटीमीटरचं.
असा कंपास मध्ये पेन्सिल लावायची बेटा. पेन्सिल लावून चार दशांश चिन्ह चार सेंटीमीटरचं आपण माप घ्यायचं. ते कसं घ्यायचं, स्केलवर आपण कंपास ठेवायचा आणि चार दशांश चिन्ह चार सेंटीमीटर वर आपण माप घ्यायचं बेटा. तर हे चार दशांश चिन्ह चार सेंटीमीटर मी माप घेतलेलं आहे. या कंपासमध्ये हे जे माप घेतले ते चार दशांश चिन्ह चार सेंटीमीटर आहे बेटा. तुम्ही सुद्धा तुमच्या स्केलवर असं कंपास ठेवून आणि इकडे पेन्सिल ठेवून चार दशांश चिन्ह चार सेंटीमीटर माप घेऊन घेऊ शकतो. आणि या ठिकाणी अशा प्रकारे आपण याला चाप मारू शकतो. यालाच मराठीमध्ये कंस सुद्धा म्हणतात. हे असा चाप मारला बेटा. मग हे अंतर किती झालं आता, ओ पासून आर अंतर झालं हे चार दशांश चिन्ह चार सेंटीमीटरचे. इथं याला आर नाव देऊयात. आणि हे याचं माप किती झालं बेटा, मापकोन ओ एकशे पाच अंशाचा काढलेला आहे या ठिकाणी आपण एकशे पाच अंश. आणि हे अंतर किती झालं चार दशांश चिन्ह चार सेमी. मग आता काय काढायचं बेटा, मापकोन यम सांगितलेला आहे अठ्ठावन्न अंशाचा. मापकोन यम काढूयात अठ्ठावन्न अंशाचा आपण. अठ्ठावन्न अंशाचा मापकोन यम काढायचा बेटा. मग मापकोन यम काढण्यासाठी यम वर आपण कोन मापक परत ठेवला आणि या कोन मापकाची जे तळरेघ आहे ती बरोबर आपल्या रेषेवर आली पाहिजे याची खबरदारी घेतली. आणि या रेषेवर आपला कोन मापक आहे. मग ज्या ठिकाणी रेषेवर कोन मापक आहे तिकडचा शून्यापासून माप घ्यायला सुरुवात करायचं. शून्य म्हणजे हे खालचा शून्य आहे या ठिकाणी. दहा वीस तीस चाळीस पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न या ठिकाणी आहे. मग इथे या अठ्ठावन्न अंश ज्या ठिकाणी आलेला आहे अठ्ठावन्नचा बिंदू स्थापित करायचा आणि त्या बिंदूला आणि यम बिंदूला काय करायचं बेटा, जोडून घ्यायचं अशा प्रकारे व असा हा किरण काढायचा बेटा इकडं. मग आता आता ह्या चौकोनाच्या तीन बाजू झाल्या, चौथी बाजू आपल्याला काढायची आहे. मग चौथ्या बाजूमध्ये याचं माप किती सांगितलं होतं बेटा, याचं माप अठ्ठावन्न अंश. इथं आपण अठ्ठावन्न अंश लिहून टाकायचं. आता काय सांगितलं, एम ओ आर इकडचा ई, ई बिंदू कुठे घ्यायचा बेटा, तर माप कोन आर नव्वद अंश सांगितला. मग या आर वर नव्वद अंशाचा कोन स्थापित करायचा बेटा. नव्वद अंशाचा कोन कसा काढायचा, तर या आर बिंदूवर कोन मापकाचा आपला मध्यबिंदू ठेवायचा आणि नव्वद अंश इकडच्या बाजूला कुठे आहे ते बघायचं बेटा. मग नव्वद अंश या बिंदूच्या सरळ आहे, ह्या बिंदूच्या इकडं सरळ आहे इथं, मग इथं नव्वद अंश आपण हे करू शकतो आणि इथं बिंदू स्थापित करू शकतो. आणि या बिंदूला आणि या आर बिंदूला आपण काय करायचं बेटा, जोडून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे मुलांनो एम ओ आर ई हा चौकोन आपण तयार केलेला आहे. या चौकोनाचं माप किती सांगितलं होतं बेटा? याचं माप सांगितलं आहे नव्वद अंश. हे दाखवण्यासाठी असा आपण इथं काटकोन काढला, म्हणजेच हा नव्वद अंश आहे, हा एकशे पाच अंश आहे, हा अठ्ठावन्न अंश आहे, हा चार दशांश चिन्ह चार सेमी आहे आणि हा पाच दशांश चिन्ह आठ सेमी आहे. म्हणजेच दोन लगतच्या बाजू व त्यांचे तीन कोन दिले असता चौकोन कसा काढायचा ही बाब आपण ह्या पहिल्या प्रश्नामध्ये शिकलेली आहे. अतिशय सोपी बाब आहे. पहिली बाजू काढली, नंतर ओ मापकोन ओ काढला, नंतर मग चार दशांश चिन्ह चार अंतर घेऊन चाप मारला, नंतर मग इकडचा अठ्ठावन्न अंश काढला बेटा, अठ्ठावन्न अंशाचा एक किरण काढला, मग नंतर या या बाजूला आणि या बाजूला जोडून घेण्यासाठी कोन आर चं माप नव्वद अंशाचा इथून एक किरण काढला. ज्या ठिकाणी हे दोन किरण एकमेकांना छेदले त्या ठिकाणी आपला कोणता बिंदू तयार होईल, मग ई बिंदू तयार होईल. मग अशा प्रकारे चौकोन एम ओ आर ई आपण काढलेला आहे. तर पुढचा प्रश्न आहे बेटा, चौकोन डीई एफ जी असा काढा की लेंथ ऑफ डीई बरोबर चार दशांश चिन्ह पाच semi, length of E F बरोबर आहे सहा दशांश चिन्ह पाच सेमी, लेंथ ऑफ डीजी बरोबर आहे पाच दशांश चिन्ह पाच सेमी, लेंथ ऑफ डीएफ बरोबर आहे सात दशांश चिन्ह दोन सेमी आणि लेंथ ऑफ इजी बरोबर आहे सात दशांश चिन्ह आठ सेमी. तर बघा बेटा, याच्यामध्ये डीई डीई सांगितलं, लगेच ई एफ सांगितलं, लगेच एफ जी सांगितलं का? एफ जी नाही सांगितलं. म्हणजेच एक कच्ची आकृती आपण काढू सुद्धा याला बघू शकतो किंवा मग सरळ सुद्धा काढू शकतो. आपण याची कच्ची आकृती काढली नव्हती, याची एक कच्ची आकृती काढून घेऊ. म्हणजे कच्ची आकृती कशी काढायची हे तुम्हाला कळेल. एक डीई काढला बेटा या ठिकाणी, डीई चं माप आहे चार पॉईंट पाच सेमी, चार पॉईंट पाच सेमी हे आपण प्रत्यक्षात माप घेतलं नाही, कच्ची आकृती आहे. आणि नंतर ई एफ काढलं सहा दशांश चिन्ह पाच सेमी, इथून ई एफ काढला समजा सहा दशांश चिन्ह पाच सेमीचा ई एफ काढला बेटा आपण सहा दशांश चिन्ह पाच सेमी हे याचं माप लिहिलं आहे आणि या बिंदूला नाव दिलं ई एफ. नंतर काय काढलं डी जी, डी पासून जी बिंदू काढला, D E F G, D पासून जी बिंदू काढला पाच पॉईंट पाच सेमी, पाच पॉईंट पाच सेमीचा हा बिंदू काढला आपण, याला नाव देऊयात जी, डी जी काढला पाच पॉईंट पाच सेमी.
आणि डीएफ काढला काढायचा सात पॉईंट दोन सेमी, म्हणजेच हा कर्ण आहे बेटा सात पॉईंट दोन सेंटीमीटरचा, इकडचा कर्ण काढायचा आहे. या कर्णाचं माप सांगितलेलं आहे सात पॉईंट दोन सेमी. आणि इजी किती सांगितला, सात पॉईंट आठ सेमी सांगितला इजी, म्हणजेच ई पासून जी पर्यंतचा सात पॉईंट आठ सेमी सांगितलेला आहे बेटा. या कर्णाचं माप सांगितलं सात पॉईंट आठ सेमी. मग आपल्याला या दोन बिंदूंना जोडून घ्यायचं आहे. याचं माप सात पॉईंट आठ सेमी आहे या कर्णाचं. अशा प्रकारे ही कच्ची आकृती काढली बेटा, कच्ची आकृती म्हणू शकतो आपण याला, किंवा आपण सरळ पक्की आकृती सुद्धा काढू शकतो. मग ह्या कच्च्या आकृतीच्या आधारे आपल्याला हे कळते की बाबा हे कर्ण हे दोन मापाचे सांगितले सात पॉईंट दोन आणि सात पॉईंट आठ, हे कशाचे आहेत, कर्णाचे माप आहेत. आणि ह्या तीन बाजू सांगितलेल्या आहेत, कोणत्या, डीई सांगितलं चार पॉईंट पाच, नंतर ईएफ सांगितलं सहा पॉईंट पाच आणि नंतर डीजी सांगितलेलं आहे पाच पॉईंट पाच सेमी सांगितलेलं आहे. मग अगोदर आपण डीई काढून घेऊयात, चार पॉईंट पाच सेंटीमीटर अंतर घेऊन डीई काढून घेऊयात. हे डी आहे बेटा आणि हे ई आहे, याचं अंतर आहे चार पॉईंट पाच सेमी. आता काढायचंय आपल्याला ईएफ काढायचं सहा पॉईंट पाच सेमीचं. मग ईएफ हे अंतर कशामध्ये घ्यायचं बेटा, कंपास मध्ये घ्यायचं परत, आणि सहा पॉईंट पाच सेमी अंतर घेऊन आपण काय करायचा, चाप मारायचा मुलांना या ठिकाणी. सहा पॉईंट पाच सेंटीमीटर अंतर घ्यायचं, स्केलवर अंतर घ्यायचं, असं स्केल ठेवायची, स्केलवर एक टोक आपलं शून्यवर असलं पाहिजे आणि दुसरं टोक सहा पॉईंट पाच वर असलं पाहिजे, असं अंतर घ्यायचं आपलं. हे ईएफ आहे सहा पॉईंट पाच सेमी, म्हणजे हे ईएफ कोणीकडे येऊ शकते, इकडे. याचा आपण एक चाप मारून घेऊयात बेटा सहा पॉईंट पाच सेंटीमीटरचा.
आणि नंतर काय सांगितलं बेटा, ई डीजी सांगितला पाच पॉईंट पाच सेमी. डीजी किती सांगितला, पाच पॉईंट पाच सेमी. डीजीचा सुद्धा एक आपण अंतर घेऊयात आणि चाप मारून घेऊयात. डीजी पाच पॉईंट पाच सेमी. मग डीजी पाच पॉईंट पाच घेऊन डीजीचा सुद्धा एक आपण चाप मारून घेऊयात बेटा. या ठिकाणी डी बिंदूवर कंपासचा टोक ठेवायचा आणि इकडे एक चाप मारून घ्यायचा. म्हणजेच या बिंदूपासून डी पर्यंतचं अंतर सुद्धा किती आहे, पाच पॉईंट पाच आहे. आणि इकडे सुद्धा किती आहे, पाच पॉईंट पाच आहे बेटा. आता मग आपण काय केलं, हे एक दोन तीन बाजूचा चाप मारला. आता डी एफ सांगितलेला आहे मुलांनो सात पॉईंट दोन, म्हणजेच या कंपासमध्ये आपल्याला सात पॉईंट दोन अंतर घेऊन या चापला छेदेल असा चाप मारायचा. डी एफ सांगितला सात पॉईंट दोन. परत स्केलवर आपण कंपास ठेवायचा आणि सात पॉईंट दोन वर आपण चाप मारू शकतो बेटा. हे सात पॉईंट दोन अंतर घेतलं मुलांनो आणि या पहिल्या चापला छेदणारा आपण या ठिकाणी चाप मारत आहोत. आता हे दोन्ही चाप ज्या ठिकाणी छेदले बाळांनो त्या बिंदूला आणि आपल्याला एफ बिंदूला जोडून घेता येते. आणि नंतर काय करायचं, आपल्याला इकडच्या बाजूला जे जी बिंदू सांगितला होता, जी आणि ई चं अंतर किती सांगितलेलं आहे, ई जी चं सात पॉईंट आठ. मग इथून सात पॉईंट आठ अंतर घेऊन आपण इकडं दुसरा अजून एक चाप मारून घेऊयात. ई जी सात पॉईंट आठ. तर हे ई बिंदू पासून आपण या पहिल्या चापला छेदणारा चाप मारून घेऊयात बेटा, म्हणजे याचा अंतर काय असेल, सात पॉईंट आठ असेल. तर मुलांनो हे दोन्ही चाप ज्या ठिकाणी छेदलेले आहेत या बिंदूंना आपण आता जोडून घेऊयात, म्हणजे आपला चौकोन तयार होईल. या दोन बिंदूंना जोडून घेऊयात आपण आणि या दोन बिंदूंना सुद्धा जोडून घेऊयात आणि या दोन बिंदूंना सुद्धा जोडून घेऊयात.
आता आपणास हे दोन कर्ण काढायचे बेटा, या दोन कर्ण सुद्धा आपण या ठिकाणी काढूयात. आता या पूर्ण बिंदूला नाव देऊयात. डी ई एफ या बिंदूचं नाव आहे एफ आणि या बिंदूचं नाव आहे जी. आणि हे अंतर लिहूयात बेटा, हे किती आहे चार दशांश चिन्ह पाच सेमी, हे किती आहे सहा दशांश चिन्ह पाच सेमी, सहा दशांश चिन्ह पाच सेमी आणि हे अंतर आहे पाच दशांश चिन्ह पाच सेमी, इकडचं अंतर पाच दशांश चिन्ह पाच सेमी आणि ह्या कर्णाचं अंतर आहे सात दशांश चिन्ह दोन सेमी आणि या कर्णाचं अंतर आहे ई एफ इजी कर्णाचं अंतर आहे सात दशांश चिन्ह आठ सेमी. तर मुलांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी हा चौकोन काढलेला आहे, दिलेल्या माहितीच्या आधारे चौकोन काढलेला आहे. अतिशय सोपी बाब आहे, फक्त समजून घ्यावं लागते व्यवस्थित, आपलं कुठं चुकणार नाही याची खबरदारी घ्यावी लागते व त्या आधारे आपण सांगितलेल्या मापांच्या आधारे चौकोन काढू शकत असतो. पहिल्यांदा खालची बाजू काढली, तुमचा चौकोन थोडासा वेगळा सुद्धा येऊ शकतो बेटा. मी खाली खाली डी ई बाजू घेतली, तुम्ही खाली या ई ई एफ बाजू सुद्धा खाली घेऊ शकता, म्हणजे कोणतीही बाजू घेऊन तुम्ही काढू काढू शकता. मग इथं मी पहिली बाजू काढली, त्यानंतर एक अंतर घेऊन इकडे चाप मारला आणि नंतर तसंच अंतर घेऊन इकडे सुद्धा चाप मारला आणि नंतर ह्या कर्णाच्या मापाच्या आधारे दोन चाप मारले, छेदणारे चाप मारले. मग अशा प्रकारे आपल्याला एफ आणि जी बिंदू प्राप्त झाला. मग आपण या एफ आणि जी बिंदूला या सर्व रेषांशी काय केलं बेटा, या दोन बिंदूशी जोडून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपण सराव संच आठ दशांश एक मधले पहिले दोन प्रश्न सोडवले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचे दोन प्रश्न आपण प्रश्न तिसरा व चौथा सोडवूयात.